हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. सकाळची वेळ आहे. जी मॉर्निंगची कामं होती सगळी आवरलेली आहेत. झाडणं, पुसणं, रांगोळी काढणं सगळी कामं सकाळच्या वेळेतच केलेली आहे. कारण का आज आहे रथसप्तमी, म्हणजे शुक्रवारचा व्हिडिओ तुम्हाला येत आहे. व्हिडिओ थोडासा लेट येत आहे, त्याबद्दल सॉरी म्हणत आहे. तर सर्वात आधी सगळ्यांना रथसप्तमीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी रथसप्तमी. तर इकडं बाबांचं दिनेशचं काय चाललेलं आहे, म्हणजे जेवणं खाणं झालेलं आहे, नंतर ही कामं चालू झालेली आहेत. तर मोगऱ्याचं वेल खाली पडलेलं आहे. खाली पडत नाही पण गेट वळतो वेळेस ना त्याला अडकत आहे. ते ज्यावेळेस आपण ओढतो किंवा बंद करतो त्यावेळेस ना जमतच नाही मला. ते अडकून अडकून वेल अर्ध्याच्या वर तुटूनच गेलेलं आहे. तर बाबा इथे शिडी लावलेली आहे आणि त्या शिडीवरती चढून जसं जमेल तसं थोडंफार थोडंफार वरती दोरीनं बांधत आहेत. कारण वरती चढवायचं आहे, पण ते खाली जास्ती वरती झालेलं आहे आणि खालच्या साईडला ना एक बुडत झालेला आहे. मग ते पूर्ण वरचं येऊन त्या गेटवर पडतं आणि मग गेटवरती वेळेस पूर्ण अर्ध्याच्या वर वेल जे तुटत आहे त्याचे फाटे फाटे शेंडे शेंडे तुटत आहेत. आणि आता या वेळेमध्ये म्हणजे उन्हाळा चालू झालेला आहे आणि आता भरभरून अशा कळ्या लागलेली आहेत, फुलं पण लागत आहेत, पण येल तुटत आहे. त्यामुळे बाबा ते व्यवस्थित बांधत आहेत आणि दिनेश पण धरू लागत आहे. तर असो सगळ्यांचं आवरून दिलं आणि आता मी पूजा करत आहे. म्हणजे एक वेळाचं सगळ्यांचं खाणंपिणं होईल ना तोपर्यंत थोडीशी घाईगडबड धावपळ असते माझी. नंतर निवांतपणे जी ही माझी कामं असतात ते मी करत असते. पण पूजालाही आज थोडासा लेट झाला मला. अगोदर मी स्वयंपाक वगैरे केलं, सगळ्यांचं आवरलं, मग मी पूजा करत आहे निवांतपणे. कारण एक वेळा पूजा करायला थांबले की डिस्टर्ब नको. तर पाणी वगैरे भरून घेतलेलं आहे आणि देवांना मी स्नान घालत आहे. अगोदर मी पूर्ण देवाला स्वच्छ पुसून घेतला. आसन वगैरे मी काही काढलं नाही आज. म्हणजे प्रत्येक गुरुवारी मी आसन चेंज करत असते, दररोजचं होत नाही. दररोज जी घाई गडबड आहे ती आहे आपली 8 दिवसाचा, म्हणजे 8 दिवसात एक वेळा मी करत असते. गुरुवारचा दिवस मी नेमिलेला आहे, त्या दिवशी थोडंसं निवांत असतं म्हणून मी निवांतपणे पूजा करत असते. तर देवांना स्नान घातलेलं आहे, देवपाट्यावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे आणि इकडे मी काढत आहे रथ. तर चौरंगावरती चौरंग स्वच्छ मी पुसून घेतलेला आहे आणि यावरती अशा प्रकारे मी गंधानं रथ काढत आहे. तितकं काय जमत नाही, तितकं परफेक्ट येत नाही, पण जसं येईल तसं मी इकडं रथ काढत आहे. म्हणजे सुनकं ठेवू नये, जी आपली रीत आहे, जी आपल्या घरची पद्धत आहे ते पूर्णपणे आपल्याला केली पाहिजे. आपण करत गेलो तर येत जातो. कुठलीही गोष्ट अशी नाही की येणारच नाही, ते इम्पॉसिबल नाही आहे. आपण करत गेलो तर पॉसिबल होतं आणि येतंच, पण जसं जमल तसं करत राहते मी, कुठलीही गोष्ट सोडत नाही. तर अशा प्रकारे मी रथ काढलेला आहे. तुम्हाला व्यवस्थित दिसलं की नाही, <laughs> पण तिथं ना अगोदर मी चंद्र सूर्य असं कुंकानं काढलेलं होतं. म्हणजे प्रत्येक रविवारी मी चंद्र सूर्य काढून पूजा करत असते, पण आज रथसप्तमी आहे म्हणून मी रथ काढलेले गंधानं. तर तेच तुम्हाला दिसत आहे हळदी कुंकाचं आणि त्यावरती मी अशा प्रकारे पिवळ्या गंधानं मी रथ काढलेला आहे. नंतर रोजची देवपूजा झालेली आहे, दीप प्रज्वलित केलेला आहे, फुलं वाहिले, सगळं झालेलं आहे. आता फक्त मी इकडं रथसप्तमीची पूजा करत आहे. तर अगोदर मी चौरंगावरती रथ काढलेला आहे, हळदी कुंकू लावून मी पूजा करून घेतली. नंतर वरती मी कळस स्थापना करत आहे अशा प्रकारे. तर तांदूळ टाकले, तांदळाची रास घातली, त्यावरती मी कळशाचा तांब्या ठेवलेला आहे आणि वाटीत भरून तांदूळ ठेवलेले आहेत. नंतर पानं ठेवलेली आहेत अशा प्रकारे. मी खाऊची पानं भेटली तर ते ठेवू शकतो, पण खाऊची पानं त्यावेळेत आणायला कोणी गेलेलं नाही आहे, कारण बाबा आणि दिनेश खूप मोठ्या कामात बिझी आहे, ते वेल वगैरे बांधण्यामध्ये. दीपक नाही आहे, तो बाहेर गेलेला आहे. तर मी जी पानं आता घरात आहेत, जी पंढरपूरची तुळस आहे तीच घेत आहे. छानही असताना कृष्ण भगवानला तुळस ही अतिप्रिय आहे. तर अशा प्रकारे मी पूजा केली. जी ही पूजेची सामग्री आपली प्रत्येक रविवारी आपण पूजा करतो तीच सामग्री मी ठेवलेली आहे. खारी, खोबरं, सुपारी, हळदीचं कोंब हे सगळं ठेवलेलं आहे. नंतर इकडे इकडे मी म्हणजे पूजेच्या सामग्रीमध्ये काय काय असतं, या ढाळा, ऊस हे सगळं ठेवायचं असतं, वाटाण्याची शेंग हे सगळं. पण ते काही आज मला भेटलेलं नाही. मी फक्त इथं वाळूक आणि खरबूज ठेवले फळामध्ये आणि फुलं वाहिलेत. आणि जी वाटी आहे ना तांदूळ भरून ठेवली, त्यामध्ये कृष्ण भगवान मी अभिषेक करून ठेवलेले आहेत आणि पूजन केलेलं आहे. सत्यनारायणचा फोटो ठेवलेला आहे. अशा प्रकारे मी पूजा मांडली. जसं रविवारी आपण पूजा मांडतो ना प्रत्येक, तशाच प्रकारे आज रथसप्तमी दिवशी पूजा मांडली जाते अशा प्रकारे. नंतर मी तुपाचा निरांजन प्रज्वलित केलेला आहे आणि तीर्थ बनवून घेतलेला आहे. नंतर तीळ साखर, तीळ साखरेचा मान असतो या पूजेला, म्हणजे नैवेद्य म्हणून हेच ठेवलं जातं. नंतर आपण जे नैवेद्य बनवून ते मी दाखवणार आहे. तर सगळे दिवे मी प्रज्वलित करून घेतलेला आहे. आणि ही धूप अगोदरची संपलेली होती, तर दिनेशला मी आत्ता आणायला लावलेली आहे. तर धूप मी काढून घेतली. म्हणजे ह्याची जी जीप असते ना, ते एक वेळा ओपन केलं की आपण परत नंतर ती जीप व्यवस्थित लावली ना, त्याचा जे वास असतो ना, सुगंध, तो जाणार नाही, म्हणून मी पॅक बंद केलेली. एक धूप काढून घेतली आणि एक धूप इथं देवापाशी एक आणि एक धूप मी रथसप्तमीच्या पूजेला लावलेली आहे आणि दुसरी धूप मी तुळशी मातेसाठी घेतलेली आहे. म्हणजे एक धूपमध्ये आपण दोन भाग करून चोळून चोळून ही लावलं तरी पण चालतं. म्हणजे धूपमध्ये एक पॅकेटमध्ये ना खूप सारे धूप असतात, पण एक पूर्ण लावत नसते मी, त्यामध्ये दोन भाग करते, चोळून चोळून अशा प्रकारे मी लावत असते. म्हणजे चोळून धूप लावलं ना आतमध्ये शांत होणार नाही, कुठेही थांबणार नाही, निवांतपणे चालत असते. तर तुळशीपूजन, उंबरापूजन, रोजची देवपूजा झालेली आहे. आता करून घेऊ रथसप्तमीची आरती. तर आरती करून घेतली. नैवेद्यामध्ये मी तीर्थ आणि तीळ साखर ठेवलेली आहे, याच नैवेद्याचा मान असतो. नंतर जे स्वयंपाक बनला ते नैवेद्य मी दाखवणार आहे. तर असो आज दिवसभरात हीच कामं झाली. दुपारी स्वयंपाक बनला, देवांना नैवेद्य दाखवलं, जेवण खाणं झालेलं आहे. आता मी इकडे एक रेसिपी शेअर करत आहे, खूप छान बनते आणि काहीतरी चटपटीत खायचं मन असलं मुलांचं तर अशा प्रकारे आपण बनवून देऊ शकतो. अगदी कमी वेळामध्ये आणि खूप छान बनवून तयार होते. तिकडे फरसण आणलेले जे बारीकवालं येतं ना, पाणीपुरीमध्ये घालून देतात, हे मी आणायला लावलेले एक पॅकेट. तर पूर्णपणे अगोदर मी डब्यात काढून ठेवते आणि थोडंफार आपल्याला रेसिपीसाठी लागणार आहे ते घेणार आहे. आणि इकडे दीपक दिनेशला मोठं काम दिलेलं आहे, म्हणजे सगळी तयारी करून द्यायचं. जेव्हाही काही करायचं आहे ना, दोघंजण तयारी करून देत असतात. म्हणजे कांदा, टोमॅटो, नंतर हिरवी मिरची लागणार नाही आपल्याला, फक्त कोथिंबीर लागणार आहे. तर दिनेश बघू शकता कांदे किती बारीक कट केलेले आहे, म्हणजे सवय झालेली आहे दररोज कांदा कट करून करून माझ्यापेक्षाही परफेक्ट हे मुलं झालेले आहेत रोज हीच कामं करून. तर एक पर्सन मी अशा प्रकारे पॅकबंद डब्यात ठेवले, म्हणजे हवा लागून हे थंड पडू नये. आणि थोडंफार आपल्याला आता रेसिपीसाठी लागणार आहे.
तर ते पण मी काढून घेतलेलं आहे. आणि इकडे हे जे पापड बघत आहात ना, लिज्जत पापड, जे उडदाचं पापड येतं ते मी मागवलेलं आहे. या पापडापासूनच आपल्याला रेसिपी तयार करायची आहे. आणि हे वाळकं पण कट करून मी वरती ठेवले होते, आता आणून ठेवले, म्हणजे छान मऊसूत झालेले. 2 दिवस उन्हामध्ये ठेवलं ना एकदम छान बनतात ते. तर कांदा आणि कोथिंबीर दिनेशला दिलेली आहे कट करण्यासाठी. रडत रडत कांदा चिरत आहे तो. तोपर्यंत मी इकडे टोमॅटो घेतलेले आहेत. तर टोमॅटो इथं फक्त 2च घेतलेले आहेत मी आणि एकदम बारीक असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पण हे सूर्य आहे ना धारदार नाही आहे, त्यामुळे मला जमतच नव्हतं बारीक कट करायला. तर अशा प्रकारे येडं वाकडं कुणीकडे जात होतं. खास करून टोमॅटो चिरण्यासाठी सुरी जी आहे ना धारदार लागते, पण माझ्याकडे 3-3 सुरी आहेत, एकी कामाची नाही, बिनकामी आहेत सगळे. असो, इकडं बघू शकता दिनेश किती छान एकदम बारीक बारीक कट केलेला आहे. जसं पाणीपुरीसोबत भेटतं ना हॉटेलमध्ये वगैरे तसंच कट केलेलं आहे. तर असो, सगळं झालेली आहे तयारी. आता उडदाचे पापड ते पण मी काढून घेतलेले आहेत आणि कांदा, कोथिंबीर, टोमॅटो हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी बनते, म्हणजे मुलंसुद्धा बनवू शकतात. काही याच्यामध्ये तामझाम नाही आहे किंवा काही उलाढाला नाही आहे, एकदम सोप्या पद्धतीनं. तर इकडं कांदा आणि टोमॅटो, कोथिंबीर सगळं मी एकत्र करून घेतले एक मोठ्या बाउलमध्ये आणि अर्धा चमचा साखर टाकलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकूया. मिरची पावडर आवडीनुसार तुम्हाला कमी जास्त करू शकता. मी थोडंसं इथे जास्तच घेतलेलं आहे, थोडंसं चटपटीत खायला आवडतं आम्हाला. आणि इकडे एक लिंबू पण घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर मी ठेवलेली आहे वरून टाकण्यासाठी. तर इकडं अर्ध लिंबू आपल्याला यामध्ये पिळायचा आहे, म्हणजे अर्धा लिंबूचा रस. तर लिंबू छान मोठे आहेत, म्हणजे 2 ते 3 चमचे रस यामध्ये निघालेला आहे. तर पूर्णपणे रस यामध्ये मी टाकत आहे. आणखी संध्याकाळचा स्वयंपाकही बनवायचा आहे, म्हणजे आता मुलांना हलकी फुलकी भूक लागल्यानंतर जे चटपटीत खावं असं वाटतं ना, त्याबद्दल मी हे बनवत आहे. नंतर स्वयंपाक आणखीन बनवायचं आहे, तर निवांतपणे बनेल. तर इकडं हे जे लिंबू आहे ना, मी पूर्णपणे अर्धा यामध्ये पिळलेला आहे. छान मिक्स करून घेऊ. आणखीन आवडीप्रमाणे चाट मसाला वगैरे टाकू शकता, पण मी कुठले मसाले यामध्ये टाकले नाहीत. फक्त चवीपुरतं मीठ, लाल मिरची पावडर, थोडीशी साखर आणि लिंबू रस टाकलेला आहे. छान मिक्स करूया. तर हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आता कढई गरम करायला ठेवूया आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर पापड तळून घ्यायचे आहेत आपल्याला यामध्ये. तर इकडं कढई ठेवलेली आहे, तेल घेतलेलं आहे आणि हे लिज्जत पापड मी काढून घेत आहे. घरी बनलेले उडदाचे पापड असले तरी पण चालते, माझ्याकडे नाही आहेत कारण घरामध्ये पापड तितके कुणाला आवडत नाहीत, उडदाचं पापड आवडत नाही. पण ही रेसिपी ना खूप परफेक्ट बनते. ज्यांना उडदाचं पापड आवडत नाही ना ते सुद्धा खातील, खूप छान टेस्टी लागते. तिकडं हे उडदाचे पापड म्हणजे हे पॅकेटमध्ये ना फक्त 25च पापड आलेले होते, तेच मी सगळे काढून बघत होते किती आलेले त्यामध्ये. तर यामध्ये फक्त 3-4 पापड मी आता यावेळी तळणार आहे. नंतर दीपकचे पप्पा आल्यानंतर मी आणखीन गरम गरम तळून हे जे मिश्रण आहे त्यावरती लावून द्यायचं आहे. आणि दीपक इकडं भेळ बनवून घेतलेलं आहे. जे मी मिश्रण तयार केलेलं आहे ना, चिवडा बनवला आहे, त्या चिवड्यामध्ये ते मिश्रण टाकलेलं आहे, भेळ बनवून तयार झालेली तर खायला घेतलेलं आहे. आता पटकन आपण ही पापडाची रेसिपी बनवू. तर इकडे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, तर तिकडच्याहून इकडं ठेवलं मी, तिकडच्या बर्नरवरून, कारण तिकडं थोडंसं मला अवघड सवघडी होतं आणि तेल खूप गरम झाल्यानंतर तिकडं जमतच नाही, एकदम करपून जातं ते, कारण बारीक व्हायचं ऑप्शन नाही आहे त्यामध्ये आणि इकडचं आहे त्यामध्ये मोठं व्हायचं ऑप्शन नाही आहे. अशा प्रकारचं गॅस आहे ही.
असो, तेल व्यवस्थित गरम झालं तर इकडे ठेवलेलं आहे. आता गरम गरम तेलामध्ये आपल्याला हे पापड फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे अगदी झटपट हे पापड तळून तयार होतं, जास्त वेळ यामध्ये लागत नाही. टाकलं पापड आणि आलटपलट केलं, बघू शकता एकदम परफेक्ट हे उडदाचं पापड तळून तयार झालेलं आहे. तर अशाच प्रकारे मी 3-4 पापड तळून घेतलेले आहेत आणि हे जे मिश्रण आपण बनवलं त्या पापडावरती पूर्णपणे लावून घ्यायचं आहे. लहान असो मोठे असो सगळ्यांना आवडतील, कधी करून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे, जास्ती वेळ लागत नाही यामध्ये. जसं आता भूक लागलेली आहे किंवा काहीतरी चटपटीत खायचं आहे त्यावेळेत आपण हे बनवून खाऊ शकता, खूप छान लागते. तर इकडे मी असे पापडे तळून घेतलेले आहे ते बघा उडदाचे. आता हे जे मिश्रण बनवलेलं आहे ते पूर्णपणे यावरती पातळ असं लावून घ्यायचं आहे. म्हणून हे सगळे जे आहे ना एकदम बारीक आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण ते व्यवस्थित लावता यावं. पण टोमॅटो मला बारीक कट करताच आले नाही, जमलंच नाही. दिनेशनं कांदा आणि कोथिंबीर एकदम बारीक अशी कट केलेली आहे. तर माझ्यापेक्षा मुलं फास्ट झालेली आहेत. <laughs> दररोज चिरून चिरून जी जी तयारी मी करायला होते ना त्यांना एकदम फास्टमध्ये सगळ्या भाज्या मला कट करून देतात ते, तितकं मलासुद्धा जमत नाही. तर हे जे आहे ना मिश्रण पूर्णपणे अशा प्रकारे मी लावून पसरवून घेतलेलं आहे आणि वरती हे फरसण घालायचे आहेत आपल्याला अशा प्रकारे आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया. एकदम मस्त हे रेसिपी बनवून तयार झालेली आहे. उडदाचं पापड आणि हे मिश्रण आपण टाकलेलं ना मस्त कॉम्बिनेशन आहे, खूप छान लागतं. कधी करून बघा आणि तुमच्या घरात आवडलं का नाही मलासुद्धा कमेंट करून सांगा. एक वेळा बनवलो ना परत परत फरमाईश करतील खाण्याची आणि आपल्यालाही जास्ती तामझाम नाही आहे. तर इकडं अगोदर मी दिनेशला दिलेला आहे. दिनेश खाल्ला म्हणजे रेसिपी छानच आहे. तर दिनेशनं खूप आवडीनं खाल्लेली होती, कारण कुठलीही रेसिपी आवडत नाही, फक्त वरण भात द्या दिनेशला, खूप आवडीनं खातो. पण काहीतरी युनिक रेसिपी बनवली ना 10 वेळा बघतो की ती चांगलं आहे की नाही, चांगलं की नाही, म्हणजे त्याला कुठलीही वस्तू ना आवडतच नाही लवकर. पण दिनेशला आवडली ना सगळ्याला आवडेल. आता मी इकडे दीपकला देत आहे. तर दीपकला इकडे अशाच प्रकारे पापड मी तळून घेतले, त्यावरती हे जे मिश्रण आहे ते लावलेलं आहे, पातळ पसरवून घ्यायचं. वरून मी फरसण पसरवलेले आहेत, नंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे. एकदम मस्त असं हे छान लागतं. तर तुम्ही सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा. तर इकडे दीपकसाठीही मी पापड तयार केलेले आहेत मिश्रण लावून, नंतर बाबांसाठी देणार आहे. म्हणजे जे कांदा टोमॅटो मी वरती लावलेला आहे ते न लावताच बाबाला देणार आहे. बाबांना असंच उडदाचं पापड खायला खूप आवडतं. तर इकडे दीपकला दिलेले, दिनेश पण दोघंजण खात आहेत. आता जे स्वयंपाक बनवायचा आहे ते बनवून घेते, नंतर बाबाला नंतर गरम गरम पापड फ्राय करून देणार आहे. तर असो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ. Good night.